नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Gold Age Gyan. आपण दाखवत असलेल्या प्रेमाबद्दल धन्यवाद. आपण जो काही प्रतिसाद देत आहात आपल्या व्हिडिओजला, त्याच्यासाठी पुन्हा एकदा शतशः धन्यवाद. आजचा व्हिडिओ थोडा वेगळा असणार आहे, कारण आपण सफर करणार आहोत हिमाचल प्रदेशमधल्या तोष या निसर्गरम्य गावाची. पार्वती व्हॅलीमध्ये वसलेल्या या गावाविषयी आज आपण जाणून घेऊयात. हिमाचल प्रदेशातील पार्वती व्हॅली ही आपल्या निसर्ग सौंदर्यासाठी आणि लोकसंस्कृतीसाठी ओळखली जाते. याच परिसरातील तोष, कलगा आणि पुलगा ही गावं हिमाचली परंपरांचं जिवंत प्रतीक आहेत. इथलं लोकजीवन, त्यांच्या प्रथा, परंपरा आणि वृद्धांचं जीवन याबद्दल जाणून घेणं आपल्याला एका वेगळ्याच सांस्कृतिक जगात घेऊन जातं. पार्वती व्हॅली काय आहे, तर एक निसर्गाचं स्वर्गसदृश वरदान. हिमाचल प्रदेशातील कुल्लू जिल्ह्यात वसलेली पार्वती व्हॅली ही निसर्गप्रेमींसाठी आणि साहसी प्रवाशांसाठी एक अलौकिक जागा आहे. ही व्हॅली गूढ, अद्वितीय आणि मनमोहक निसर्ग सौंदर्यानं परिपूर्ण आहे. पार्वती नदीच्या किनारी पसरलेलं हे खोरं हिरव्यागार पर्वतरांगा, हिमाच्छादित शिखरं आणि शांत निर्मळ जलप्रवाहांनी सजलेली आहे. पार्वती नदी या व्हॅलीचा आत्मा आहे. तिचं गूढ निळसर पाणी पर्वतरांगांमधून वेगानं प्रवाहित होतं आणि तिच्या काठावर वसलेली ही छोटी छोटी गावं या भागाला जिवंत करतात. तिच्या प्रवाहाचा मंद सुरेल आवाज मनाला निसर्गाच्या लयीत रंगवतो. पार्वती व्हॅलीच्या सभोवताली पसरलेली पीर पंजाल आणि हिमालय पर्वतरांगांची बर्फाच्छादित शिखरं या भागाच्या सौंदर्यात भर घालतात. वसंत ऋतूमध्ये येथे हिरवेगार वनश्री, रंगीबेरंगी फुलांनी भरलेली कुरणं, विविध प्रकारचे वन्यजीव आणि पक्ष्यांच्या वसाहती पाहायला मिळतात. हिवाळ्यात संपूर्ण खोरं बर्फाच्या शुभ्र चादरीनं झाकलं जातं, जणू स्वर्गच पृथ्वीवर अवतरला आहे. या भागात हॉट स्प्रिंग्ज म्हणजे गरम पाण्याचे झरे, जे औषधी पाणी त्यांच्यामध्ये असतं, हे पण इथे आढळतात. पार्वती व्हॅलीतील मणिकरण आणि खीरगंगा येथे गरम पाण्याचे झरे आहेत. या नैसर्गिक उष्ण झऱ्यांना औषधी गुणधर्म आहेत, त्यामुळे तेथील पाणी स्नानासाठी आणि आरोग्य सुधारण्यासाठी वापरलं जातं. असं मानलं जातं की या झऱ्यांचं पाणी त्वचारोगांवर तसेच सांधेदुखीवर उपयुक्त आहे.
धुक्याने लपेटलेलं हे गाव, इथलं वातावरण आणि निळशार आकाश. सकाळी ही संपूर्ण व्हॅली धुक्याच्या दाट पट्ट्याने झाकलेली असते आणि जसं जसा दिवस उजाडतो तसतसं सोनेरी उन्हात चमकणारे पर्वत पाहून मन अगदी भारावून जातं. संध्याकाळच्या वेळी सूर्य अस्ताला जात असताना निळ्याशार आकाश नारिंगी आणि गुलाबी छटांनी नटतं. जणू ही व्हॅली एका मोठ्या सुंदर चित्रासमान भासते. तोष गाव ज्याची आपण आता सफर करत आहोत त्याचं वैशिष्ट्य काय आहे? तोष हे पार्वती व्हॅलीतील एक अत्यंत विलोभनीय आणि प्रसिद्ध असं गाव आहे. हे गाव हिमाचल प्रदेशातील कुल्लू जिल्ह्यात स्थित असून समुद्रसपाटीपासून सुमारे सात हजार आठशे चौऱ्याहत्तर फूट म्हणजे जवळपास चोवीसशे मीटर उंचीवर आहे. हे गाव पार्वती नदीच्या किनारी वसलेलं असून येथे जाण्यासाठी पर्यटक भुंतर विमानतळ, जो कुल्लू मनाली विमानतळ असाही ओळखला जातो, किंवा मनाली मार्गे कसोल आणि बरशैनी या ठिकाणी पोहोचतात. बरशैनीपासून तोष गाव फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. हे जे पर्यटक पायी किंवा स्थानिक वाहनाने पार करू शकतात. मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच कुल्लू, मनाली, मंडी किंवा शिमला ही पर्यटन स्थळं माहीत असतात, परंतु ही काही ऑफबीट स्थळं जी आहेत ती पण आपल्या Gold Age Gyan या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा आमचा प्रयत्न आहे, जेणेकरून आपणही या गावांबद्दल माहिती घेऊ शकता आणि जेव्हा कधी चान्स मिळेल, संधी मिळेल, अशा ठिकाणी योग्य ऋतूत योग्य काळजी घेऊन तुम्ही भेट देऊ शकता. तर तोष हे पारंपरिक हिमाचली गाव असून निसर्ग संपन्नतेसह तेथील साधं पण जीवनशैली हे याचं खास वैशिष्ट्य आहे. अनेक ट्रेकर्स आणि पर्यटक येथे येतात कारण ते खीरगंगा ट्रेक आणि अजून इतर जे काही ट्रेक आहेत पॉप्युलर ते ट्रेक करण्यासाठी ते येथे येतात. तोष गावातील लोकजीवन आणि जीवनशैली कशी आहे? तोष गावातील जीवन अत्यंत साधं, शांत आणि निसर्गाशी जोडलेलं आहे. येथील लोक निसर्गाचा समतोल राखत पारंपरिक पद्धतीनं आपलं जीवन जगतात. स्थानिक लोक मुख्यतः शेती, पशुपालन आणि पर्यटन व्यवसायावर अवलंबून असतात. कारण आता गेल्या पाच दहा वर्षात इथे होमस्टेची संख्या वाढलेली आहे. इथे येऊन आपण राहूसुद्धा शकतो. येथील शेतीमध्ये सफरचंद, अक्रोड आणि विविध प्रकारच्या स्थानिक भाज्यांचं उत्पादन घेतलं जातं. जरी हा सगळा पर्वतीय भाग असला तरी इथल्या लोकांना सॅल्यूट केला पाहिजे की त्यांनी ती अशा खडतर आणि खडकाळ जमिनीमध्ये सुद्धा ते पिकं घेतात. शिवाय शेळ्या आणि याक पालन हा देखील येथील महत्त्वाचा व्यवसाय आहे. पर्यटनामुळे हॉटेल, होमस्टे आणि हस्तकलेच्या व्यवसायालाही इथे चालना मिळाली आहे.
इथल्या घरांची रचना आपण जी बघत आहात ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. हिमाचली घरांच्या वैशिष्ट्यात लाकडी आणि दगडी बांधकाम असतं. लाकडाची घरं थंडीपासून संरक्षण करतात आणि यात उबदार राहतात. छतावर मोठे ओबडधोबड दगड ठेवलेले असतात, जे हिवाळ्यातील बर्फवृष्टीचा भार सहन करू शकतात. संस्कृती आणि परंपरा. तोषमध्ये स्थानिक लोक आपल्या पारंपरिक सणांना मोठ्या उत्साहाने साजरे करतात. दसरा असेल, लोहडी असेल किंवा फागली नावाचा उत्सव असतो, तो इथे विशेष साजरा केला जातो. या उत्सवामध्ये पारंपरिक हिमाचली नृत्य केलं जातं, संगीताची मेजवानी असते आणि अनेक धार्मिक विधी देखील पाहायला मिळतात. येथील ज्येष्ठांचं जीवन. येथील ज्येष्ठ नागरिक अजूनही पारंपरिक पद्धतीचं जीवन जगतात. त्यांचं बहुतांश आयुष्य हे निसर्गाच्या सानिध्यात जातं. वृद्ध लोक लाकडी घरांच्या गॅलरीत बसून हिमालयाच्या रमणीय दृश्यांचा आस्वाद घेतात आणि लोककथांचं कथन करतात. काही जण धार्मिक क्रियांमध्ये सहभाग घेतात आणि स्थानिक मंदिरांमध्ये सेवा करतात. कलगा आणि पुलगा ही तोष या गावाच्या जवळ असलेली शांत आणि पारंपरिक अशी गावं आहेत. कलगा आणि पुलगा ही तोषच्या थोड्या पुढील भागात वसलेली गावे आहेत आणि तीही पर्यटकांसाठी विशेष आकर्षणाची केंद्र आहेत. कलगा हे गाव शांत आणि सौंदर्यानं नटलेलं असून तेथील लोकही शेती आणि हस्तकला यावर अवलंबून असतात. पुलगा हे पण पर्यटकांचं विशेष आकर्षण आहे, कारण येथे बरेचसे ट्रेकिंग मार्ग असून निसर्गाचा अद्वितीय असा अनुभव घेता येतो. स्थानिक परंपरा आणि सण कोणकोणते साजरे करतात हे लोक? तर फागली उत्सव नावाचा एक मोठा सण इथे साजरा केला जातो, जो हिमाचली नववर्ष साजरा करण्याचा एक प्रमुख सण आहे, ज्यामध्ये स्थानिक लोक मुखवटे घालून पारंपरिक नृत्य करतात, ज्यामध्ये स्थानिक देवतांची आराधना केली जाते. दसरा उत्सव. कुल्लू आणि आसपासच्या भागात दसरा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. येथे देखील स्थानिक देवतांचे रथ मिरवले जातात. कांची महोत्सव हा एक स्थानिक पद्धतीचा सण आहे, ज्यात पारंपरिक पोशाख घालून जुनी कला आणि संस्कृतीचं प्रदर्शन केलं जातं. इथल्या ज्येष्ठ नागरिकांचं जीवन कसं आहे? तर गावातील ज्येष्ठ नागरिक हे हिमाचली संस्कृतीचे जिवंत वारसदार असतात. त्यांचे जीवन निसर्गाच्या सानिध्यात शांतपणे व्यतीत होतं. सकाळ आणि संध्याकाळी ज्येष्ठ नागरिक देवळात जाऊन देवघरात घरातल्या देवघरात प्रार्थना करतात, पारंपरिक मंत्रपठण करतात आणि गावातल्या मंदिरात नियमित दर्शन घेतात. हिवाळ्यात लाक घरातील लाकडी शेकोटीभोवती बसून ते आपले अनुभव, लोककथा आणि पारंपरिक गाणी म्हणतात. हीच परंपरा नवीन पिढीकडे देखील सोपवली जाते.
गावातील ज्येष्ठ नागरिक पारंपरिक हिमाचली पोशाख घालतात. पुरुष पायजमा कुर्ता आणि हिमाचली टोप्या घालतात, तर महिला मोठ्या शाली आणि पारंपरिक दागिने परिधान करतात. सण आणि उत्सवामध्ये वृद्धांचा विशेष सन्मान केला जातो. फागली, दशहरा आणि लोहडी यासारख्या उत्सवामध्ये त्यांना मानाचं स्थान दिलं जातं. ते आपली शेती आणि पशुपालनाचं ज्ञान नवीन पिढीला शिकवतात, जेणेकरून ही परंपरा पुढच्या पिढीकडे सहज जाऊ शकेल. लक्षात घ्या, इथे प्रत्येक हे गाव जरी डोंगराच्या टोकावरती वसलेलं असलं तरी गावातल्या एका भागातून दुसऱ्या भागात जाण्यासाठी तुम्हाला कठीण अशी चढण चढून जाऊ ला जावी लागते. आणि ही ज्येष्ठ नागरिक मंडळी वयाच्या सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी या वयातही अशी चढ उतार रोज करत असतात आणि तेही शेतातलं अवजड सामान घेऊन किंवा शेतातलं उत्पादन घेऊन, कारण इथे कोणतेही टू व्हीलर, फोर व्हीलर तुम्ही वापरू शकत नाही, ते वापरण्यायोग्य इथे तसे रस्ते नाही आहेत. संस्कृती आणि हस्तकला. हिमाचली लोक नाटी नृत्य करतात, जे पारंपरिक संगीतावर सादर केलं जातं. लाकडी हस्तकला येथे विशेष प्रसिद्ध आहे. स्थानिक लोक घरगुती वस्तू, मंदिरं आणि पूजास्थळांसाठी लाकडाचं कोरीव काम करतात. पश्मिना आणि लोकरीच्या शाली देखील येथे बनवल्या जातात, ज्या संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहेत त्यांच्या गुणवत्तेसाठी. निसर्ग आणि पर्यावरण संवर्धन. स्थानिक लोक पर्यावरणाच्या संवर्धनावर विशेष भर देतात. इथे प्लास्टिकचा वापर अत्यंत कमी केला जातो, परंतु दुर्दैवानं असं म्हणायला लागतं की जसे जसे पर्यटकांची संख्या वाढते, ही गावेसुद्धा प्रदूषणाला बळी पडत आहेत. आपण जेव्हा बाहेरून अशा ठिकाणी येतो, तिथल्या निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेतो, तेव्हा आपण आपली जबाबदारी ओळखली पाहिजे की आपण येथे कोणताही कचरा करणार नाही, कोणत्याही स्वरूपाचं प्रदूषण करणार नाही. जंगल संरक्षणासाठी स्थानिक युवक आणि ज्येष्ठ नागरिक मंडळ मंडळी मिळून विविध मोहिमा आखतात. शेती करताना नैसर्गिक आणि सेंद्रिय खतांचा प्रामुख्यानं वापर केला जातो. तोष, कलगा आणि पुलगा या गावांचं लोकजीवन आपल्याला निसर्गाशी कसं जोडलेलं राहावं याचं एक सुंदर उदाहरण देतं. येथे राहणाऱ्या लोकांचं साधं पण आनंदी जीवन, त्यांची परंपरा, निसर्गप्रेम, हस्तकला आणि ज्येष्ठ नागरिकांचा आदर या गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. अशा या गावांचा सखोल अभ्यास करून आपण आपल्या संस्कृतीचंही संवर्धन करू शकतो. हिमाचली संस्कृतीचं सौंदर्य आणि त्यातील सौम्यता समजून घेतली तर आपल्याला जीवनाच्या साधेपणाचं आणि आनंदाचं खरं मोल कळू शकतं.
तोषला भेट देण्यासाठी सर्वोत्तम काळ कोणता? तर तोष हे जरी वर्षभर सुंदर असलं तरी भेट देण्यासाठी आदर्शवत असा काळ आपण साधारण एप्रिल मे ते सप्टेंबर ऑक्टोबर असा मानू शकतो. हा काळ सर्वोत्तम मानला जातो. उन्हाळ्याचा दिवस जो असतो, सीझन असतो, जो एप्रिल मे ते जूनच्या दरम्यान असतो, या काळात हवामान आल्हाददायक असतं. तापमान हे साधारण दिवसाचं पंधरा ते पंचवीस डिग्रीच्या दरम्यान राहतं आणि हिरव्यागार अशा नटलेल्या व्हॅलीज, दऱ्या आणि निळशार आकाशाचा आनंद आपल्याला घेता येतो. पावसाळा हा साधारण जुलै ते ऑगस्ट असा असतो. तो धोकादायक असतो, कारण मुसळधार पावसामुळं आधीच खराब असलेले रस्ते अनेक खराब होतात आणि दरडी कोसळण्याचं पण धोका वाढतो. त्यामुळे पावसाळ्यात हा भाग टाळलेला कधीही चांगला. हिवाळा साधारण नोव्हेंबर ते फेब्रुवारी असतो आणि त्या काळात संपूर्ण गाव हे बर्फाच्या आवरणाखाली झाकलं जातं. हा बर्फाळ निसर्ग पाहण्यासाठी काही पर्यटक आवर्जून हिवाळ्यात येतात आणि अतिथंड हवामान आणि ट्रेकिंग हे त्यातले अडथळे असू शकतात, परंतु आपला शारीरिक फिटनेस असेल आणि थोडी थंडी सहन करायची ताकद असेल तर हिवाळ्यासारखा काळ नाही मी तर म्हणतो तोषला भेट देण्यासाठी. म्हणूनच आयडियली उन्हाळा आणि सुरुवातीचा हिवाळा हा तोषला भेट देण्यासाठी उत्तम काळ आहे आणि जेणेकरून तुम्ही निसर्ग सौंदर्याचा मनसोक्त आनंद घेऊ शकता. खानपान हा विषय आपला आत्तापर्यंतच्या चर्चेत थोडा राहिला, तर हिमाचली अन्नपदार्थांचा स्वाद येथे अनुभवता येतो. अतिशय माइल्ड आणि पचायला हलके आणि काय म्हणता येईल त्याला, अतिशय स्वादिष्ट असं हिमाचली खानपान असतं. यात विशेष करून उल्लेख करायला हवा ते सिद्धू, थुप्पा, मुद्रा, राजमा चावल आणि मक्याची भाकरी हे पदार्थ हे लोक आवडीने खातात आणि आपल्यालाही ते नक्कीच आवडतील असेच आहेत ते. दुधाचे पदार्थ, घरगुती तूप आणि लोणी यांचा त्यांच्या आहारात मोठ्या प्रमाणावर समावेश असतो. येथे राहण्याच्या सुविधा काय आहेत आणि त्याचे सरासरी दरही मी तुम्हाला पटकन सांगून टाकतो. तर बजेट असे होमस्टे आहेत जे साधारण पाचशे ते पंधराशे प्रतिरात्र अशा स्वरूपात असतात आणि सीझननुसार ते दर थोडेफार वरखाली होतात. मिड रेंज हॉटेल्स किंवा कॅफे स्टे जे असतात ते साधारण पंधराशे ते तीन हजार प्रतिरात्र आणि लक्झरी रिसॉर्ट्स किंवा बुटीक स्टे हे साडेतीन हजार ते सहा हजार प्रतिरात्र असे त्यांचे दर असतात. पर्यटकांच्या सोयीसाठी होमस्टे, गेस्ट हाऊस, हॉटेल्स आणि कॅफे अटॅच्ड निवासी पर्याय असे सहज हे उपलब्ध असतात. पण माझं म पर्सनल मत विचाराल तर होमस्टेमध्ये तुम्ही राहा, कारण तिथे तुम्हाला तिथल्या लोकजीवनाचा जवळून अनुभव घेता येईल, तिथल्या लोकांशी बोलता येईल आणि त्यांचं जे काही दैनंदिन जी दिनचर्या आहे ती तुम्हाला अगदी जवळून पाहता येईल. तर मित्रांनो, आपण आज ही जी तोष गावाची सफर केली ही तुम्हाला कशी वाटली ती आवर्जून सांगा.
अशी कोणती गावं किंवा अशी कोणती ठिकाणं तुम्हाला घरबसल्या पाहायला आवडतील ते पण कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलचा हा आवर्जून असा प्रयत्न राहणार आहे की काहीतरी ऑफबीट, हटके अशा गोष्टी तुमच्यासमोर आणायच्या. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच मित्रांनो त्याला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपला या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आनंद घ्या तोष या गावाच्या सफरीचा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन विषयासह.